परिषदेमधला जो ऐतिहासिक विजय आहे त्या विजयाचे शिल्पकार आमदार संजय बनसोडे आपल्याबरोबर. नेमका कशा पद्धतीची रणनीती होती, विजयाबद्दल सर्वप्रथम आपलं अभिनंदन.
मनापासून मी तुमचे सगळ्यांचे आभार मानतो. तर उदगीरमधल्या सर्व जनतेचे मनापासून हृदयापासून मी आभार मानतो की एवढा प्रचंड मोठा विश्वास उदगीरकरांनी राष्ट्रवादी काँग्रेस आणि भारतीय जनता पार्टीवरती त्या ठिकाणी दाखवलेला आहे. मराठवाड्यामध्ये सगळ्यात हायेस्ट मतांनी स्वातीताई सचिन हुडे ह्या युतीच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार त्या ठिकाणी निवडून आलेले आहेत. ज्या पद्धतीनं विधानसभेला मला मताधिक्य मिळालं होतं, माझ्यावर जनतेने विश्वास त्या ठिकाणी दाखवला होता, त्याच पद्धतीनं स्वातीताई सचिन हुडेवरती प्रचंड जनतेने विश्वास त्या ठिकाणी दाखवलेला आहे. चाळीस पैकी तेहतीस युतीचे उमेदवार त्या ठिकाणी निवडून आलेले आहेत. एवढा मोठा ऐतिहासिक विजय आतापर्यंतच्या उदगीरमधल्या इतिहासामध्ये कधी तो निवडून त्या ठिकाणी आला नव्हता किंवा इतिहास सुद्धा त्या ठिकाणी झाला नव्हता. आणि म्हणून मी परत एकदा जनतेचे जे आमच्यावरती विश्वास दाखवलाय त्या विश्वासाला पात्र राहून आम्ही पाच वर्ष त्या ठिकाणी काम करू. राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी मला फोनवरती त्या ठिकाणी अभिनंदन केलं, राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेबांनी मला त्या ठिकाणी अभिनंदन केलं. त्या दोघांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून उदगीरच्या जनतेनं प्रचंड असं बहुमत आम्हाला त्या ठिकाणी दिलेलं आहे.
बरं, नगराध्यक्षपदाचा विषय होता, त्या जागेच्या संदर्भात तुम्ही ती जागा भाजपाला सोडली आणि युती केली इथं भाजप आणि तुमच्या पक्षाची, आणि त्याचाच हा विजय आहे. कारण विरोधकांना पहिल्या टर्मला जेवढ्या जागा होत्या तेवढ्याही राखता नाही आल्या. काय सांगा?
नाही, मला एक म्हणायचं की इथला जनता ही जाती धर्मावर मतदान करत नाही, एकदा सिद्ध झालं. आणि युतीच्या संदर्भामध्ये माननीय आमचे नेते, राज्याचे नेते devendra fadnavis साहेब, माननीय अजितदादा पवार साहेबांनी सूचना केली की ज्या पद्धतीनं भारतीय जनता पार्टीनं विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आमचं काम केलं होतं तर त्यांनाही आपण सहकार्य केलं पाहिजे आणि युतीचा धर्म आपण त्या ठिकाणी पाळला पाहिजे. या भूमिकेतून आपण नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आपण भारतीय जनता पार्टीला स्वातीताई सचिन हुडे यांना उमेदवारी त्या ठिकाणी दिली. आपण तेवीस जागा त्या ठिकाणी लढवल्या, भारतीय जनता पार्टीने सतरा लढवल्या. आता चाळीस पैकी तेहतीस जागा हे युतीच्या त्या ठिकाणी निवडून त्या ठिकाणी आलेल्या आहेत.
बरं, काय सांगाल? सचिन हुडे आपल्या बरोबर आहेत. स्वातीताई सचिन हुडे निवडून आलेले आहेत. कशा पद्धतीने पुढे काम होणार आहे?
सर्वप्रथमतः मी उदगीरच्या जनतेच्या कोटी कोटी आभार आभार मानतो आणि यापुढं जनता जे दिशा देईल, जनता जे सांगेल त्या पद्धतीने मी काम करून त्यांच्या मनातला एक आगळं वेगळं काहीतरी उदगीर करून दाखवण्याचा प्रयत्न करतो. एवढेच दोन गोष्टी.
एकूणच आमदार संजय बनसोडे यांची रणनीती आणि भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस ajit pawar गट यांच्या एकत्रित झालेली जी युती होती त्या युतीनं इथलं सगळं चित्र बदलून टाकलेलं आहे. Nishant Bhadreshwar, ABP Majha, Udgir.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.